बाळा, आम्ही जाणतो की तुझ्या या सध्याच्या परिस्थितीमुळे तुम्ही खूप वैतागलेला आहात, खूप हैराण झालेला आहात. काय करावे हे तुम्हाला आता सुचेना झालेले आहे. बाळा, तुला जर तुझी परिस्थिती बदलायची असेल, तुझे जीवन सुखी यशस्वी तुला जर बनवायचे असेल, तुझ्या जीवनाला जर नवीन अर्थ तुला द्यायचा असेल तर त्यासाठी तू पहिला शांत राहणे हे खूप गरजेचे आहे. शांत राहणे हाच चांगला उपाय असतो. लोक काय म्हणतात, काय टीका करतात, कसे तुला फसवत आहेत याकडे तू लक्ष देऊ नकोस. लोकांना त्यांचे काम करत राहू दे. लोक हे कधीच सुधारणार नाहीत आणि त्यांना जे समजवायला जातात ते त्यांनाच मूर्खात काढतात. स्वतःलाच ते शहाणे समजतात. त्यामुळेच कोणालाही समजवण्याच्या भानगडीत पडून स्वतःचे नुकसान तू करून घेऊ नकोस. बाळा, तू फक्त शांत राहा, कारण शांत मनामध्येच खऱ्या शक्तीचा उदय होत असतो. शांत राहणे म्हणजे कमजोरी नसते. शांतता ही खरी ताकद असते आणि शांत राहायला कोणालाही जमत नाही. दुसऱ्यांनी काय केले, काय बोलले याकडे तू लक्ष देऊ नकोस. त्यांच्यामुळे तुझ्या स्वप्नांमध्ये अडथळा निर्माण होत असतो. तो अडथळा तू करून घेऊ नकोस. तू फक्त तुझ्या स्वतःकडे, तुझ्या कामाकडे, तुझ्या स्वप्नांकडे तू लक्ष दे. तुला खूप मोठे बनायचे आहे, तुला खूप यशस्वी बनायचे आहे, तुझ्या स्वतःच्या पायांवर तुला उभा राहायचे आहे, तुझ्या अपमानांचा तुला बदला घ्यायचा आहे. या गोष्टीच तू फक्त तुझ्या डोळ्यासमोर ठेव, तुझे ध्येय तुझ्या डोळ्यासमोर ठेव. या लोकांकडे, त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या टोमण्यांकडे तू लक्ष देऊ नकोस, कारण तुझे ध्येय खूप मोठे आहे. या लोकांच्या नादाला जर तुम्ही लागाल तर तुम्ही आहे तिथेच राहाल. त्यामुळे तुझ्या विचारांवर, तुझ्या कृतींवर, तुझ्या मेहनतीवर तू तुझे पूर्ण लक्ष लाव.
बाळा, तुझ्या स्वप्नपूर्तीच्या रस्त्यात काही लोक अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील, तुला कमी लेखतील, तुझा अपमान करतील, तुला थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांच्याकडे तू पूर्णपणे दुर्लक्ष कर. न थांबता उलट जास्त मेहनत कर. तुझ्या स्वप्नाच्या दिशेने तू तुझी पावले टाक. तुझे त्या लोकांना दुर्लक्ष करणेच ही त्या लोकांची हरण्याची पहिली पायरी आहे, हे लक्षात ठेव. लोक तुमच्या मार्गात अडथळे आणत आहेत कारण त्यांच्या मनात भीती आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा खूप पुढे जाणार याची. तुझी शांतता, तुझे त्यांना दुर्लक्ष करणे हे त्यांना खूप जास्त त्रास देत आहे. बाळा, तुझ्यात ही जी शांतता आलेली आहे, तू हा जो संयम ठेवलेला आहेस, तुझ्या त्या शांततेने त्यांची झोपच उडालेली आहे. त्यामुळे तू आता थांबू नकोस. तुझी ही वेळ नक्कीच येणार. तुझे ही स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. आणि ज्यावेळेस तुम्ही विजयी व्हाल, तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण कराल, तेव्हा तुमचा विजय हे सर्व जग पाहतच राहणार आहे. तेव्हा जे लोक आजपर्यंत तुमच्यावर हसत होते, तुम्हाला नावे ठेवत होते, तेच लोक तुमच्या मेहनतीला, तुमच्या श्रद्धेला आणि आजपर्यंत जो संयम तुम्ही ठेवलेला आहे त्या संयमाला सलाम करतील, तुमचा आदर करतील, हे लक्षात ठेवा. आणि हा दिवस तू तुझ्या कष्टाने, तुझ्या मेहनतीने नक्कीच लवकरच आणणार, हा तुझ्या या आईला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे बाळा, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊन तू तुझ्या ध्येयापासून विचलित होऊ नकोस. तू फक्त शांत राहा आणि तुझे सर्व लक्ष तुझ्या प्रयत्नांवर, तुझ्या कामावर लाव. तुझे सोनेरी दिवस तू लवकरच आणणार, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुमच्या आयुष्यात सध्या खूप काही गोष्टींची उलथापालथ चालू आहे आणि त्या सर्व गोष्टींमुळे तुझे मन हे नेहमी अस्वस्थ राहत आहे. तुम्ही आम्हाला तुमचे दुःख सांगता, पण तरी देखील तुमच्या जीवनातील हे प्रश्न सुटेनासे झालेले आहेत आणि त्यामुळेच तुझ्या मनात आमच्याविषयी शंका येत आहे की आमचे तुझ्याकडे लक्षच नाही. पण असे मुळीच तू समजू नकोस. आम्ही शांत आहोत याचा अर्थ असा होत नसतो की आम्ही तुझ्यासाठी काहीही करत नाही, फक्त बघतच बसलेलो आहोत. तुझ्या कल्याणासाठी, तुझ्या भल्यासाठी आम्ही तुझ्यासाठी शांत राहून खूप मोठ्या योजना आखत आहोत. जेव्हा गुरु गप्प असतो तेव्हा त्यामध्येही त्याच्या शिष्याचेच भले असते आणि आमच्या नजरेतून कोणतीही गोष्ट ही सुटत नाही. बाळा, शांततेतही खूप मोठे उत्तर, समाधान लपलेले असते. प्रत्येक प्रश्नांची उत्तरे ही शोधल्यावरच सापडतात असे नाही. काही प्रश्नांना वेळेवर सोडून देणे यातच भले असते. शांतपणे तिथेच न थांबता आपले काम हे करावे लागते. वेळच त्या प्रश्नांना सोडवते हे लक्षात ठेवा. बाळांनो, शांत राहून घेतलेले निर्णय हे कधीच चुकत नसतात. शांत राहून घेतलेले निर्णय मोठा विजय मिळवून देतात आणि रागात घेतलेले, घाई गडबडीने घेतलेले निर्णय नेहमी पश्चातापातच बदलतात. बाळा, आम्ही जाणतो तुम्ही तुमच्या परिस्थितीशी सध्या खूप झगडत आहात. काय करावे ते तुम्हाला सुचत जरी नसले तरी तुम्ही आहे तिथेच थांबलेला नाही. तुमचे प्रयत्न तुम्ही करतच आहात आणि हीच तर खरी श्रद्धा असते, खरा विश्वास असतो. आणि तुझा हाच विश्वास तुला विजयी बनवणार आहे, तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचवणार आहे, हे लक्षात ठेव. आणि जरी कधी प्रयत्न करताना, तुझ्या यशाच्या वाटेवर चालताना जरी कधी तू थकून हारून कोसळलास तर तुला सावरण्यासाठी आम्ही आहोतच. आमचा आशीर्वाद त्याच्याच पाठीशी कायम असतो जो त्याच्या मार्गावर स्थिर राहतो, अडून राहतो.
बाळांनो, कोणताही विजय हा अचानकच मिळत नसतो. त्याची सुरुवात ही आधीपासूनच हळूहळू होत असते. आणि बाळा, तुझ्या विजयाची देखील सुरुवात झाली आहे. तुम्ही आता जगाच्या आवाजाऐवजी तुझ्या अंतःकरणाचा आवाज तू ऐकत आहेस, कारण तू आता जगाच्या आवाजाऐवजी तुझ्या स्वतःच्या अंतःकरणाचा आवाज तू ऐकत आहेस. तू आता फक्त तुझ्या स्वतःकडे लक्ष देत आहेस. त्यामुळे बाळा, तुझे यश हे खूप दूर राहिलेले नाही. लवकरच तुझ्या यशाचा झेंडा तू फडकवणार आहेस. बाळांनो, यशाचे फळ हे प्रयत्नाच्या झाडावर लागत असते. जितके जास्त पूर्ण विश्वासाने तुम्ही प्रयत्न करत असता तेवढ्या त्या झाडाच्या मुळ्या या घट्ट जमिनीत रुतत असतात, त्यांची पकड मजबूत बनवत असतात. आणि ज्याचा पाया मजबूत बनतो त्याला कितीही मोठे वादळ जरी आले तरी त्या झाडाला ते वादळ हलवूही शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे तुझ्याही प्रयत्नाने तू तुझ्या यशाची मुळे अगदी घट्ट रवत चाललेला आहात. तुमच्या वाटेत कितीही संकटे आता जरी आली तरी ती तुम्हाला हलवूही शकणार नाहीत. बाळा, लोकांना वाटत आहे की तू काहीही करत नाहीस, फक्त शांत आहेस. पण त्या लोकांना हे माहिती नाही की तू शांत राहून तुझ्या यशाची मुळे घट्ट रोवत आहेस. तुझी शांतता, तुझे सातत्य, तुझी मेहनत याने लवकरच तुझे यश तुझ्या पदरात पडणार आहे. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. त्यामुळे बाळा, असेच शांत राहून फक्त तुझ्या कामावर, तुझ्या स्वतःवर तू लक्ष केंद्रित कर. विजय हा तुझाच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.